या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कर्जत मध्य रेल्वेपासून पूर्वेकडे 5 किलोमीटर अंतरावर कर्जत जांभिवली रस्त्यावर वेणगाव येथे श्री महालक्ष्मीचे स्वयंभू देवस्थान आहे. हे महालक्ष्मीचे देवस्थान अतिप्राचीन असून पंचक्रोशीत तसेच बाहेरही प्रसिद्ध असे जागृत देवस्थान आहे. 1857च्या आंदोलनातील पुढारी नानासाहेब पेशव्यांचा जन्म याच वेणगाव गावी झाला. नवरात्रीला श्री महालक्ष्मी मंदिरात उत्सव व यात्रा भरत असल्याचा उल्लेख महाराष्ट्र राज्य गॅझेटियर, रायगड जिल्ह्यातील प्रेक्षणीय स्थळे, पान क्रमांक 864 या सदरात आहे. संदर्भ महाराष्ट्र राज्य गॅझेटियर, रायगड जिल्हा, 1883, मराठी सुधारित आवृत्ती 1993. या देवस्थानाची आख्यायिका अशी सांगितली जाते की कोल्हापूरची श्री महालक्ष्मी आपल्या बहिणीस भेटावयास जात असताना तिच्या रथाचे चाक घसरले व थोड्याच अंतरावर रथाच्या एका घोड्याचा पाय घसरला. श्री महालक्ष्मी तेथेच वास करू राहिली. ते ठिकाण म्हणजेच सद्यस्थितीत असलेले श्री महालक्ष्मी मंदिर होय. देवीच्या रथाचे चाक व घोड्याचा पाय जेथे घसरला ती ठिकाणे मंदिर परिसरात आजही पाहावयास मिळतात. सुमारे 200 वर्षापूर्वी वेणगाव येथील एका गावकऱ्याला स्वप्नात देवीने येऊन येथे वास करीत असल्याचा दृष्टांत दिला व गावकऱ्यांनी तेथेच निवारा बांधला व श्री देवीची दैनंदिन पूजा अर्चा सांजवात सुरू केली व ती आजतागायत अविरतपणे सुरू आहे. काळाच्या ओघात मंदिर जीर्ण झाले. तसेच भाविकांच्या वाढत्या गर्दीमुळे होणारी गैरसोय टाळण्यासाठी या श्रद्धास्थानाचा जीर्णोद्धार 1997 साली येथील विश्वस्त समितीने केला. अशी आहे या मंदिराची गाथा.
कर्जत तालुक्यामधील हे वेणगाव गावामध्ये महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे. ते स्वयंभू आहे. आम्ही दरवर्षी येतो इथे आणि या मंदिराविषयी खूप सांगायचं झालं तर खूप काही आहे.
आणि याची प्रचिती पण येते. तर इथे बघू शकता तुम्ही, देवीच्या रथाच्या घोड्याचा पाय इथे घसरलाय मागे आणि मागच्या साईडला, या साईडला मंदिर आहे आणि मागच्या साईडला पाय घसरलाय घोड्याचा. तिथे आम्ही दर्शन घ्यायला आलो.
बदलापूरवरनं आलेलो आहोत. आम्ही दरवर्षी येतो इकडे. हे महालक्ष्मीचं मंदिर स्वयंभू आहे. आम्ही दरवर्षी इथे ओटी भरायला येतो. आज पाचवी माळ आहे. आज देवीचा कलर, साडीचा कलर हिरवा आहे. इथे आल्यावर खूप प्रसन्न वाटतं आणि इथे त्याची कथा पण आहे की रथ, देवीचं रथ इथे अडकलेलं आहे मध्ये, देवीमध्ये स्थान झालेली आहे आणि तिचं स्वयंभू इथे असं दर्शन होतं.
Matheran कट्टासाठी दिनेश सुतार, माथेरान.